I P L झालं तेव्हापासूनच Hardik Pandya आणि त्यांची वाईफ नताशा स्टँकोविकचा डिव्होर्स होणार आहे अशा बातम्या समोर आल्याच होत्या. टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये त्या बातम्या कुठेतरी कमी झाल्या होत्या, कारण सगळ्यांचं लक्ष टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर राहिलं होतं. आणि शेवटची ओव्हर Hardik Pandyaने ज्या प्रकारे टाकल्या त्याचं पण क्रेडिट सगळीकडे होत आहे, त्याला पण मान सन्मान मिळत आहे. जर आपण फायनलचा विचार केला तर विषय असा झालेला आहे की जवळपास सगळ्यांनाच क्रेडिट गेलेला आहे, सगळेच चाललेले आहेत. बॅटिंगचा विचार केला तर विराट कोहली आणि अक्षर पटेलने रन काढल्या आणि बॉलिंगचा विचार करायला गेलं तर बुमराह, अक्षर पटेल, अर्शदीप सगळ्यांनीच व्यवस्थित बॉलिंग केलेली आहे. आणि शेवटची ओव्हर Hardik Pandyaने ज्या प्रकारे टाकली त्यामुळे टी ट्वेंटी वर्ल्ड कपला सगळ्यात जास्त क्रेडिट Hardik Pandyaला सुद्धा गेलेलं आहे. Hardik Pandyaला जे I P एलच्या दरम्यान हेट भेटलं होतं, जे टीका भेटली होती किंवा ज्या टीकेचा सामना करावा लागला होता त्याचं काही उत्तरच नव्हतं. म्हणजे आपल्या इंडियामध्ये असून ज्या ज्या बी ग्राउंडवर जाईल त्या ग्राउंडवर जेवढे काही लोक आलेले आहेत त्याला ते बू बू करायचे, म्हणजे एक प्रकारे चिडवायचे. आणि असं असताना देखील त्यानं त्या परिस्थितीचा सामना केला. आणि सोबतच पत्नीसोबत बी जे भांडणं होते, डिव्होर्सच्या चर्चा होत्या त्या पण समोर येतच होत्या. आणि त्याचसोबत मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये पण फूट पडली होती. म्हणजे एक प्रकारे खूप जास्त Hardik Pandya संकटात सापडलेला होता, सगळीकडून अडचणीच अडचणी चालू होत्या. असं असताना देखील त्यानं टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सिलेक्शन करण्याच्या वेळी सांगितलं होतं की, म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर बोलला होता की माझ्या पर्सनल लाईफमध्ये जे काही चालू आहे त्याचा इम्पॅक्ट मी माझ्या मॅचवर होऊ देणार नाही. आणि सिलेक्शन होण्या अगोदर बऱ्याच जणांना असं वाटत होतं की Hardik Pandyaच्या लाईफमध्ये ऑलरेडी एवढ्या प्रकारचे प्रॉब्लेम चालू आहेत तर त्याला घ्यायला नाही पाहिजे, सिलेक्ट नाही करायला पाहिजे टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी, कारण पर्सनल लाईफचा परिणाम प्रोफेशनल लाईफवर होऊ शकतो. आणि सोबतच मुंबई इंडियन्समध्ये जे मॅटर झाले होते की आता रोहित शर्मा आणि Hardik Pandyaमध्ये फूट पडलेले आहे, रोहित शर्मा पण Hardik Pandyaच्या विरोधात आहे. ज्या प्रकारे मुंबई इंडियन्समध्ये झालं त्याच प्रकारे जर टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये झालं तर अवघड होईल आणि ह्या दोघांचं जर मतभेद राहिलेच तर टीम इंडियामध्ये सुद्धा फूट पडू शकते, अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या. परंतु टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळताना सगळ्या प्लेयरने दाखवून दिलं की I P L वगैरे त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट नाही, इम्पॉर्टंट आहे तर टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि इंडिया देश. सगळ्यांनी एकत्रितपणे खेळलं आणि शेवटी रोहित शर्मानं जे पप्पी दिली Hardik Pandyaला ती तर खूपच इम्पॉर्टंट आहे. जी किस केली ना त्यामुळे त्यांच्यात जी कटुता होती ती पूर्णपणे संपलेली आहे आणि फॅन्स पण खूप जास्त खुश झालेले आहेत. आता बघू आता परत I P एलच्या वेळेस काय करते ते, परंतु रोहित शर्मा आणि Hardik Pandyaमध्ये कसल्याही प्रकारचे वाद नाहीत हे तर स्पष्ट झालेलं आहे. तर अशा सगळ्या संकटातून सामना करत Hardik Pandya पुढे आला आणि जेव्हा त्यानं शेवटची ओव्हर टाकली तेव्हापासून त्याला जेवढे काही प्रॉब्लेम होते ते सगळे दूर झाले. त्याचे जे फॅन्स त्याचे दुश्मन बनले होते ते पण आता परत फॅन्स बनले आणि सगळीकडे त्याला परत प्रेम भेटायला लागलं होतं. आणि अशातच एक परत चर्चेचा विषय निघाला, ते म्हणजे जेव्हा संपूर्ण देश Hardik Pandyaला कॉंग्रॅच्युलेशन करत आहे तेव्हा एक व्यक्तीनं केलं नाही हे हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलं आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून Hardik Pandyaची बायको, पत्नी नताशा स्टँकोविकच आहे. तर आता तुम्हीच विचार करा, जर आपला नवरा एवढा चांगलं खेळून आलेला आहे तर एखाद्या बायकोला किती खुशी व्हायला पाहिजे, किती सेलिब्रेट करायला पाहिजे. तिनं एकही इंस्टाग्रामवर पोस्ट वगैरे केलेली नाही आणि आता परत डिव्होर्सच्या गोष्टी समोर येत आहेत. म्हणजे खरंच आता त्यांचा डिव्होर्स होणार का यावर परत प्रश्नचिन्ह उठवले जात आहेत. आणि टी ट्वेंटीचा एकही वर्ल्ड कप मॅच बघायला ती आली नव्हती किंवा I P एलचा मॅच पण बघायला आली नव्हती. आणि जेव्हा एवढी मोठी अचिव्हमेंट केली Hardik Pandyaनं तरी सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन केलं नाही किंवा एकही त्या संदर्भात पोस्ट टाकली नाही. यावरून कळतं की त्या दोघांमध्ये सगळंच व्यवस्थित नाही आणि होऊ शकतं की खरंच त्यांचा डिव्होर्स होणारच आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंट करून नक्की सांगा.